पाण्यासाठी माजी विरोधी पक्षनेते शाणू पठान बसले आयुक्तांच्या दारात टँकर माफियांसाठीच कृत्रिम पाणीटंचाई दहा हजार नागरिकांसह आयुक्तांच्या घरावरती मोर्चा काढणार ठाणे मुंब्रा कवसा भागात गेल्या चार दिवसांपासून पाणीच सोडण्यात येत नाही पाणी पुरवठा करणाऱ्या एमआयडीसी आणि स्टेमचा शटडाऊन संपल्यानंतरही पाणी सोडण्यात येत नसल्याने संतप्त झालेले माजी विरोधी पक्षनेते अशरफ शानू पठाण यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनासमोरच आंदोलन केले त्यामुळे पालिका मुख्यालयामध्ये बराच गोंधळ माजला होता धरणातील पाणीसाठा कमी होत असल्याने दहा टक्के पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे मात्र ठाणे शहरातील काही भाग आणि कळवा मुंब्रा कौसा परिसरात गेले चार दिवस पाणीपुरवठाच करण्यात येत नाही त्यामुळे नागरिकांना टँकर्स बोलवावे लागत आहेत त्या विरोधात पठाणे आक्रमक झाले आहेत आज त्यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात धडक देऊन पालिका आयुक्तांच्या दालनासमोरच ठिय्या धरून बसले होते त्यामुळे पालिका मुख्यालयामध्ये गोंधळ माजला होता शानू पठाण यांच्या आंदोलनानंतर पाणीपुरवठा अभियंता विनोद पवार यांनी पठाण यांची भेट घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं आहे प्रसंगी पठाण म्हणाले की ठाणे शहरामध्ये दहा टक्के पाणी कपात करण्यात आली असली तरी नव्वद टक्के पाणीपुरवठा केला जात नाही गेल्या चार दिवसांपासून पाणी सोडण्यात येणार नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे मुंब्रा कौसा भागातील नागरिकांना गेल्या तीन दिवसामध्ये सुमारे पन्नास लाख रुपयांचं पाणी विकत घ्यावं लागत आहे ठाणे महानगरपालिकेचे काही अधिकारी टँकर लॉबीचे हित सांभाळण्यासाठी पाणी सोडत नाहीत टँकर लॉबीकडून मोठा मालिदा मिळत असल्यानेच नागरिकांना छळले जात असून येत्या सोमवारपर्यंत पाणी पुरवठा नियमित केला नाही तर पालिका आयुक्तांसमोर दहा हजार नागरिकांचा आंदोलनाला बसू असा इशारा देखील पठाण यांनी दिला आहे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये ठाणे कलवा मुंब्रा कौसा काही दिवस शटडाउन के कारण पानी नहीं था, नहीं था ऐसा अनाउंसमेंट करोड़ों रुपए की थाना करने टैंकर लिया और आज मुमरा कौसा के अंदर चार दिन के अंदर पचास लाख के टैंकर गए पचास लाख रुपए के टैंकर किया क्योंकि महानगर पालिका टैंकर भी देगी तो वो व्यवस्था पूरी नहीं हो सकती मेरा एक ही प्रश्न है कि महानगर पालिका इतनी बड़ी समस्या कैसे कर सकती है कि चार चार दिन थाने को पानी नहीं देगी क्या महानगर पालिका थाने कर जो टैंकर विकतले जो गया है उनका बिल में पैसा माइनस करेगी और अगर ये व्यवस्था को आज विनोद पवार जी अभी आए उन्होंने मुझे आश्वासन दिया है कि मंडे के दिन आके वो मुमराकोसा के पानी की समस्या को सही करेंगे अगर मंडे तक की समस्या दूर नहीं हुई तो मैं मुमरा कोसा के दस हजार महिलाओं के साथ माननीय आयुक्त के जो प्रशासन ने दिया है जो घर है उसके बाद दस हजार लोगों का मोर्चा लेके जाने वाला